नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, काय चाललंय तुमचं? झालं का नाही जेवण, नाश्ता, चहा पाणी सगळं? सांगा कमेंटमध्ये. काय करायचं राव, हाय आता चेहऱ्यावर हसू, आता हसूच ठेवायचा आहे, कारण केलंय आपण म्हणल्या सतरा वेळा म्हणून दाखवण्यात काय अर्थ नाही त्याला. आता तुम्हीच बघा कशाबद्दल मी बोलते, कशासाठी बोलते या, कारण लय पाय असं दुखायला लागलं, जसं फन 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 पाय करते या, आणि ते सतरा वेळा बोलून दाखवणं करण्यात काय चीज नाही म्हणते ती मग. तर काय चाललंय तुमचं, काय नाही झालं का जेवण, काय केलं ते जेवणात तुम्ही सांगा कमेंटमध्ये.
आरामशीर बसली आहे का? अयो
आता काय करावं, बसावं नाही तर का करावं आरामशीर. आता कुठं जाऊ का उड्या माराया, हा ते हाय ते
धुणं भांडी करावं, स्वयंपाक करा,
झालं का दिसत ना तुला, धुणं वाळतंय तिकडं, स्वयंपाक सकाळी केला, आता काय करावं मग बसायसाठी तर मी आज सकाळी काना काना काम उरकून घेतली, अजून काय करावा? आ म्हशीला बांधून आली तर आता तर गटका बारानं घेऊन येऊन पाणी पाजते, काय करावं अजून तुझ्या मनानं?
काय नको करू, तळ्यात घालायची पैसे पाणी
तयार तेच की तयार पाजून इकडं आणून बांधते पुन्हा सावलीला. आता गटका बारानं फोन कोणाचा आलाय बघा म्हणा पप्पाला.
पाय लय दुखायला लागलं काय तर तुझ्या नादाने आली मी आपली.
आता तो काय दाबलं नाही तर ताई रात्री तुझं पाय म्हणावं दाबलं नाही तर, पण मी बी दाबलं की मग.
आणि मी बी तुझं दाबलं का नाही मग? आणि मग
मग आता का करायचं,
आता दुखायला की आता का करायचं?
आता काय नाही करायचं, आता काय करायचं नाही. आता एक दोन झोपा काढायच्या दुपारच्या, निवांत आळू जडतोया, काय नाही टेन्शन घ्यायचं काय नाही, निवांत झोपायचं, पांघरून घेऊन झोपायचं. थंडी सुटली हवा, उन्हात गेलं तर बरं वाटतंय, पण उन्हानं अजून असंच अंग असं वाजतंय बघा. ही त्वचा हो का, ही बघितलं का, असं वांग फुटले आणि फुटतंय. मग
यासनील थापावं मग.
थापलंय की म्हणतो जरा बरं झालं, लय पांढरं पडलं होतं माझा हात तरी अजून आहे तो.
नाही नाही काल चालून तर पांढरं झालं का की असंच म्हणायचं.
रात्री लावलं यासलीन थापलं, एवढा काटाळा आलता त्यातनं बी यासलीन थापलं, मला थापलं, पोरं झोपली होती, पोराच्या तोंडासनी गोळा असलं, आणि पुण्यांदा झोपली बघा.
मी अजून एकदा बी लावलं नाही.
झोपूस तर करूस तर अकरा वाजले रात्री, काय सांगायचं या. आणि सकाळी उठली मग सात वाजता. थंडीच वाजते तर लवकर उठून का करायचं गारठ्याचं, का कुठं जायचं, ह्या हेच घरचं करायचंय. आलाय लसूण खुरपायचं, लसूण खुरपूया आता उद्या परवा, आजचा दिवस विश्रांती घेऊया.
हा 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 नाही नाही उद्या परवा काय आहे माहितीये का तुला?
ताया तुला सांगितलं, मी काय सांगितलं तुला, लसूण लावतो, लसूण लावला नाहीच, आता लावला ह्यातलं तुला देते पुन्हा एका दुसरा बापा म्हणलंय की खुरपू लागायचं आता.
अगं खुरपा येईल की खुरपाय बघा येईल.
हं
आता तारीख आली आहे.
होय मला माहित आहे तारीख आली आहे मॅडम, आम्हाला बी का सांगायची, अगं मला पण
मी सगळ्यासाठी चांगलं करते. नाही नाही मी सगळ्यासाठी चांगलं करते. एक शब्द कुठं मी काय बोलली तर जनक मारते माणसाने, जनक त्याला धरून बसते ती.
हा अगं पण तू माझं बी उपकार विसरू नको, मी बी ध्यान ठेवून करत असते.
हा मी आता सगळ्यासाठी केलं, सगळ्यासाठी
मी बी केलं कोणी म्हणून मला कोणी बी म्हणावं मी केलं नाही कुणासाठी काय, सगळ्यांच्या आनंदात मी सहभागी होती.
मी सगळ्यासाठी केलं.
सगळ्यांच्या आनंदात अजून उत्साहानं.
मी सकट झाली का नाही पण कारण मी झाली का नाही? मला एवढं दुःख असून मी झाली का नाही तुझ्या शब्दा खातीर?
होय, कशाच दुःख आहे तुला?
झाली का नाही? होतं कशाच दुःख माझ्या मनातलंय, पण मी शांत आहे, सहभागी झाली आपली.
तुला कशाच झाली सभा घ्याय का नाही आनंदात? पुन्हा म्हणाय नको कुणी वा माझ्या लाडव आलं, पण असू दे, माझ्या बड्डेला तू आली नव्हती एवढं देणार ठेवू.
हा माझ्या लाडवाला मी शांत. तुझ्या बर्थडेला तू घरात घर लावून सगळी माणसं बोलवून करताय खाताय.
बोल सगळी जण सगळी जण बोलवाय गेलती, माझा नवरा सकट बोलवाय गेलता, पण बड्डेला माझ्या आली नाही ती.
हा
असं ते आली नवऱ्याची आली काय माझी आली काय, असू दे.
असं तुझा हॅपी अॅनिव्हर्सरी करू परत, चांगला करू हॅपी अॅनिव्हर्सरी ग, अॅनिव्हर्सरी ग, लग्नाचा वाढदिवस ग.
कसला कसला अॅनिव्हर्सरी म्हणजे लग्नाचा बड्डे, बड्डे म्हणायचा लग्नाचा. अॅनिव्हर्सरी कसला अॅनिव्हर्सरी
तुला येतच नाही काय तर.
आहे आडगे आपली, असं ती म्हणते आडगे हाय, पण जरा सुशिक्षित वागायचा प्रयत्न करते. पण आपलं हाय आड आणि भाषा बिषा बोलण्यात फरक पडत नाही. काही जण मला गावंढाळ म्हणू द्या, गावठी म्हणू द्या, हाय ही खरं. जाऊ बी म्हणते मला का बाबा, ही आडाने ती आडाणीच म्हणती. आता काय करायचं?
आता हिचा गावठी पुन्हा मी गावठी पुन्हा म्हणते, हिला राग येतो ये ना आला तुझ्या रागावर करतो,
नाही मला राग नाही येत पण मला म्हणते असं तुम्हाला सांगायचं या. असू द्या, काय करायचंय. जरा चार अक्षर माझ्यापेक्षा जास्त शिकले ती, मग मला येड्यात काढते ती. काढू बापडीच्या आता हाय अडाणी तर का रागाला यायचं? हाय खरं हाय का नाही? किती जरी आपण आता त्याला नटवलं सजवलं तर रूप कुठं जाणार आहे का? आपलं अडाणी रूप आहे ते अडाणीच राहणार आहे.
म्हणूनच असं राहायचं काय फॅशन करून चालत नाही आहे का नाही?
नाही बाया, मी मी फॅशन करणार आहे आता. काय करायचं जीवनात? काय आनंद पाहिजे, सारखं दुःख काय कामाचं आहे? अडाणी आहे सगळ्याला माहिती आहे, पण जरा सुशिक्षित बी वाटली पाहिजे. चार सुशिक्षित माणसाला त्यांच्यात आपण घोळून मिसळून गेलं पाहिजे.
सुशिक्षित केलं की पटत नाही, पटत नाही.
असू द्या कोणाला पटू नाही ना पटू. आता जीवन हा एकदा जगून घ्यायचं. सगळी म्हणते ती आपल्या जीवनाचा आनंद आपण घ्यायचा. नावं ठेवणारी चार लोक असते ती, चांगलं म्हणणारे चार लोक असते ती, बरोबर आहे का नाही तुम्हाला? तुम्हाला तर माहित आहे हाय खरं आपलं. जरा त्यातली त्यात मॉडर्न व्हाया बघते, पण मी काय मॉडर्न दिसूनच येत नाही कुणाला. आडगी ती आडगीच दिसती या. हे तोंडावरच ओळखू येतं ही बाई किती शाळा शिकली या. आणि नवऱ्यानं तर माझी आबरूच घालवली सगळी, सातवी पास आहे म्हणून. मला चार अक्षर मी दहावी बारावी म्हणली असतं काय बिघडलं असतं काय?
आता तुझ्या चेहऱ्यावर वाटत नाही तर दहावी बारावी झाली असेल म्हणून.
असं मला काय काय जण गॅजेस आहे म्हणते ते,
होय होय गाजेस आहे. तिला एक प्रश्न विचार.
गॅजेस आहे, एम ए बी एड आहे. मला एक जण तर काय म्हणलं होतं, ही गावठी पूनम येड्याचं सांग किती एम ए बी एड आहे म्हणली मला. मला तर झालं सगळं बरं, खोटं म्हण ना खरं म्हणू दे मला.
नाही नाही, एम बी बी चा अर्थ काय ग?
बरं एम ए बी एड म्हणजे लय शिकलेलं डॉक्टर, डॉक्टर
बांध म्हैस बांधलेली सोडायची.
डॉक्टरला एम ए बी एड म्हणते ती डॉक्टरला. या एम हे हे चार अक्षर शिकल्या, डिग्र्या बिग्र्या हिला माहित आहे त्या.
एम बी बी एस म्हणते ते डॉक्टरला. होय डिग्री मला माहित असतं म्हणजे अशी नसती का बसली, गेली असती की मॅडम सारखी परत फिरत अडकून शिकवायला पोरासनी.
पण मित्रांनो मी गावठी हाय, पण सगळ्यांचं चेहरं वाचायला मी शिकली या. समोरचा माणूस कसा आहे लगे ओळखते मी.
मी तर सगळ्यात पहिल्यांदा ओळखते, पण मी मनात ठेवते म्हणून दाखवायचं माझ्याकडे काय काम नाही.
हा तुम्हाला सांगा ही बाई म्हणून दाखवत असेल का नसेल, तुम्ही सांगा आता.
इसा अव बाडबीड ही माझी राखत नाही, तुमची काय राखणार आहे?
एखादा शब्द म्हणून दाखवते. ए वाढ राखणार नाही
हा मला म्हणते तू अशी तू तशी.
मग नाही का?
आव तोंडा बोलते हो, लय मनाला लागतं माझ्या. एखादा शब्द चुकला तर माणसानं तुम एकटं गाठून बोलावा, पण चार माणसात बोलून.
मी चार माणसात बोलते.
हा आणि मनाचं खचीकरण आमच्या करते. मी कधी अशी चार माणसात बोलत नाही, एकटी तिला धुवून खाईल मी. हा धुवून काढीला साबण निर्म्यानं, पण चार माणसात मी इज्जत घालवत नाही. मी असं द्या हाय जावं आपली आता म्हणायचं. अजून थोरला मान. हा तू माझ्या एवढी आहेस काय ग म्हणती?
नाही नाही म्हणजे नाही नाही मी तुझी इज्जत घालवते, तुला आजपासून बोलत नाही बाया. काय नको तुला आजपासून बोलली तर सांग आता जाऊ दे.
बोल नाही तर ना बोलते, लसूण खुरपू लागायचं तेवढा.
ना तुझा लसूण बी नको मला, काय नको. मी एकाच पाव किलो आणला तर मला महिनाभर जाईल.
अगं तो माझाच दिलेला अजून खाताची एकात खावा आणायची.
महिनाभर अगं किती एवढासा लसूण लागतो मला, एवढा दोन चार फुले आपल्या
होय ग होय ग, लय चवी चवीच खायला हिला लसूण आणि खोबरं टाकल्याशिवाय खात नाही. मला म्हणते एवढं लागतं एवढं. हा हिला लय लागतं मसाल्याचं चमचमीत तेलकटन पापडन भजीन तळून खायला लागतं तिला.
म्हणून त्रास आहे.
हा तेलकट खाती म्हणून अशी आहे या जेवण.
असू द्या मित्रांनो, मी डोली असू काळी असू, माझं मला लक लाभ. मला काय कुणी काय बोललं तरी मला फरक पडत नाही.
तुला तुला नाव कोण ठेवत नाही का? मी म्हणते का चणचणीत खायला लागतं अशी म्हणते का चवी दवीच तुला अशी म्हणते.
आले नाव ठेवते ते, पण मी म्हणू दे खाऊ दे, चवीचं लागलं माणूस मेल्यावर काही परत येणार नाही खायला.
मग
परत इच्छा राहू नये मला हे खायला जाय. रात्री या जावर मला समोसा सकट घेतलं नाही तर का करायचं?
आव समोसा ते असं उघडं होतं माशा बिशा बसल्या म्हणलं उद्या पोटात जर दुखायला लागलं तर पुन्हा मला म्हणणार दीर तुम्हाला माहित आहे आधीच म्हणतो ह्या भाऊजण नेऊन हिला सोकवली, माझी बायकोच्या पोटात दुखायला न्या जा दवाखान्यात म्हणे.
आता पाणीपुरी नव्हतं वाटतंय तिथं
पुन्हा का करायचं म्हणून शाना म्हणलं आलोय आपण कंच्या कामाला तीच करूया आणि जाऊया म्हणलं. सफरचंद सफरचंद हिनं घेतले तर मी त्याचं निम्म पैसे दिलं. सफरचंद होती दीडशे रुपये किलो, तर त्याचं म्या पन्नास रुपये दिलं आणि हिनं शंभर रुपये दिलं, मग निम्म पैसे म्या दिलं.
दिलं
हिच्याकडे नव्हतं सुट्टा पन्नास रुपये, मग म्या दिलं पन्नास रुपये. पण मला काय एक सफरचंद सुद्धा दाखवलं नाही हिनं बघा आता आल्यापासून. काय खाल्ली सकाळी खात होती नवरा बायको, काय खाल्ली उडवली काय कोणाटा.
काय घरात खात पोरासने दिली विचार, पोरासने विचार सगळ्या पोराचे आपण आपण
अगं पर जावला द्यायचं तुझं करते हाय का नाही सांगतो.
जाव काय दाखवते मला? केक ठेवला रात्रीपासून खाल्लाच का तो का दिला मला ग?
ए केक खाल्लाय का तुम्ही उठल्यापासून?
हा नको मला केक आता, मी केक खाते काय?
फिरजात केक आहे आणा उचलून द्या हिला, घाला सगळा खाया आण. नाही मित्रांनो तुम्हाला दाखवते मी केक खाय का नाही, नाही तर तुम्ही म्हणता हिनं खाल्ला आणि बळानीच म्हणते आणा आणि ठेवा हाय असा.
आणि असं पण घरात आहे किचनवर जा घेऊन खाजा. उगा मला तशी टुमणी मार नको मला केक तुझा नाही, केकच खायचं नाही मला.
नाही तुला केकच देते थांब आता, केकच देते हिला. बापू ए बापू हिला केकच देते आता खायला. हो का केक दिसला का? हो का हाय असा केक आहे. बड्डे रात्री झालाय, केक हाय असा हाय. खा खा अगं खा.
खात नको मला.
बघते त्याच्याकडे नको.
खायचं आहे तिचं पण हात भरतोय, चमचा बिमचा आणून द्यावा कोणतरी.
नाही तुझ्या हातात झालं तरी काय.
ए चमचा आणणार,
ए चमचा म्हणे जा, चमचा घे, चमचा.
आणू पळा आणू पळायला चमचा आणायला.
थांबा मी आणते चमचा. आणून आमच्या लय आवडतं खायला.
आणूला आवडतं, कोणाला इथं आवडत नाही सांग. तुम्हाला केक खाया आवडतो का नाही सांगा. आईस केक ती बी ती बी आईस केक खाया कुणा कुणाला आवडत नाही ती सांगा. इथं आमच्या घरात एकही माणूस नाही.
ओळख ओळख
चमच्यानं चमच्यानं प्लेट आणा.
आणा इकडं.
हम्म आता आणा, ही वाटाप करते बघा सगळ्याला. पिलटा आणा तुम्हाला बी.
ए अगोदर मला एक ताट आणायला पित्री पित्री काहीतरी.
इथली बसाय दोघं केक तर आहे का? हा तर या मित्रांनो केक खायला शिल्लक आहे केक.
मित्रांनो या सगळ्यांनी खाल्ला, मी रात्री खाल्ला ना.
बर्थडे बर्थडेला तर कोण आलंच नाही, मग केक खाया तर या आपलं. तुम्हाला सांगते लय विश्वास ठेवता अहो हे येईल ते येईल, लय नियोजन केलं आणि आता कोणच आलं नाही. हा असू द्या आपल्या आता
नाही आलं ते काय आपण बी जायच नसतं, टेन्शन लय नाही का नाही. जशात तसं कसं जशात तसं
नाही ग, पण अशा वेळेस यावं बाबू.
जरी असं
येतो म्हणून मला काय वाटतं, नाही आहे ना म्हणत ना, नाही म्हणून सांगायचं. येतो म्हणून पुन्हा असं गंडा द्यायचा म्हणजे ते माझ्या काय बुद्धीला पटलं नाही बरं का. भले त्यांना राग येऊ द्या, मला कोण येतो म्हणलं होतं ना आलं नाही ना, त्यांना राग येऊ द्या चालेल, पण मला असं तुम्ही नव्हतं हे करा.
धरा का
माझ्या मनाला किती वाईट वाटलं असेल. मी काय नियोजन केलं तर काय नाही, एवढी चालत गेली पर येताना मी काय घेऊन आली काय नाही.
हा
मला काय सांगायचं आहे, काल एकादशी होती तर काय करायचं काय नाही, एवढ्या पत्र मी ठरवलं होतं. आणि खरं माणसं अशी का करते ते माझ्या बाबतीत कोणाटावं लय नियोजन केलं. मी माझ्या बर्थडेलाच नियोजन करते असं मला सगळ्यांच्या बाबतीत अप्रूपणा वाटतो, आपुलकी वाटते, यावं ती जावं ती. आता ही जावाचा बी बर्थडे आलाय जवळजवळ, कमिंग सून आहे बघा ती, त्याचं बी सरप्राईज आता मोठा धडाका फोडणार आहे. कुणी काय बी म्हणू द्या, जावंसाठी आता जावं ना आपल्यासाठी. माझ्या एकच डोक्यात आहे जावं ना, माझा आजारपणात डोकं दाबलं आणि पाय दाबलं ना, तिथनं जावं माझ्या हिथं बसली बघा. ह्याच्या आधी जावं ना काय काय केलं तर सगळं विसरून गेलं माझं. तेव्हापासून हिथं बसली, कारण दुःखात माणसं जी आपल्या पडते ती ना, सुखा दुःखात येते ती ना आपल्या, ती माणसं आपली असते ती मी ठरवलंय. पण माझ्या सुखात कोण आलं नाही, त्यामुळे मला जरा वाईट वाटलं. असू द्या, तोपर्यंत या सगळ्यांनी केक नका मला केक आता आता मला ते आता उन्हाचं असं खाल्लं ना
धर केक खा बाया, खा धर धर. नाही नाही म्हणणार, पाहिलेच हाणणार. बस शांत
नाही मी खात. आता मी जेवली ना, फ्लावरची भाजी चपाती खाल्ली या, आणि पोट भरून जेवले, त्यामुळे मला काय आता भूक नाही. दिलं तर एखादं सफरचंद जावं ना खाती पुन्हा घटका बारा तासाभरानं. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आमचा लसूण खुरपाय आलाय व <laughs> येत आहे का सांगा खुरपाय तेवढं.
या कुरपाय.